News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीच्या फलकाची विटंबना, विशिष्ट समाजाची हमखास करामत. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मोठ्या दिमाखात लावलेले मुख्यमंत्री Devendra fadnvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे भव्य फलक विशिष्ट समाजाच्या खोडसाळ प्रवृत्तीने विटंबना केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. गुटखा मावा पिऊन पिचकाऱ्या टाकणे, पोस्टर फाडणे आणि अपमानास्पद मजकूर लिहिणे हा नेहमीचा ट्रेड असणाऱ्या टोळक्याने हे कृत्य केल्याचा संशय आहे. विशेष म्हणजे हे फलक महानगरपालिका कार्यालयासमोरील मुख्य रस्त्यावर लावलेले होते, जिथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते आणि समोर विशिष्ट समाजाचा परिसर असल्यानेच हा प्रकार घडल्याची चर्चा रंगली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. नेहमीप्रमाणे धर्मनिरपेक्षतेचा ढोल बडवणारे आता कुठे गेले, असा सवाल करीत या घटनेच्या निषेधार्थ तसेच भविष्यात अशा खोडसाळ टोळक्यांना धडा शिकविण्यासाठी कार्यकर्त्यांनी ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज आपल्या अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्वागताचे फलक संपूर्ण Ahilyanagar शहरामध्ये, संपूर्ण Ahilyanagar जिल्ह्यामध्ये आज आपल्या संग्रामभाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते हे घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्राम भाईंचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदू प्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार हे नगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची वेळ आज आपल्या Ahilyanagar शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या Ahilyanagar शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता Ahilyanagar शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ते मोगलाई मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच Ahilyanagar शहरामध्ये करणार आहोत.
जय श्रीराम. आज नगर शहरामध्ये एक घटना निदर्शनास आली. अतिशय म्हणजे त्यांच्या प्रवृत्तीला शोभन अशीच घटना आहे ती. त्यांच्याकडून दुसरी तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही. ज्या महाराष्ट्र केसरी 2025चं आयोजन आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैयांनी खेचून आणलं, ते आणणं फार मोठी गोष्ट असती. पण ह्या अल्पबुद्धीच्या, कमकुवत बुद्धीच्या मानसिकतेच्या जिहाद्यांना ते कधी लक्षात येणार नाही. यांना काय आहे, एका ठिकाणी जमा व्हायचं, एका ठिकाणी राहायचं आणि तेवढंच करायचं. त्यांना त्याच घाणीत राहायची सवय लागलेली आहे आणि ते घाण कृत्य असं करायची त्यांना प्रत्येक ठिकाणी सवय लागली आहे. आता हे कृत्य करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. फडणवीस साहेबांचं त्याच्यावर फोटो आहे, अजितदादांचा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा एकनाथजींचा आहे आणि भैयांचा फोटो आहे त्याच्यावर. आता याचा त्यांना राग का ते सांगतो. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मागच्या सांगितलंय की 8 दिवसात सगळ्या किल्ल्यांचं जे काही मजारी उभ्या झाल्यात या जिहाद्यांच्या, त्या आम्ही सगळे किल्ले आम्ही ते मजारी मुक्त करणार आहे. तर त्याचा एक राग या सापांना आलाय, हिरव्या सापांना. आणि अजून एक आमच्या आमदारांविषयी यांच्या मनात जो काही राग निर्माण झालाय, त्यांचे जीवावर मोठे झालेले तुम्ही, आणि त्यांचा राग का, तर आता सिद्धटेकचं जे तिथलची मजार पाडली आणि नगर शहरामध्ये सुद्धा आमदारांनी सांगितलंय की येत्या महिन्याभरात आयुक्तांना त्या दिवशी निवेदन दिलेलं आहे, जर आयुक्तांनी काढलं नाही तर आम्ही त्या मजारी काढणार आहे. म्हणून यांना हा राग. पण तुमच्यात जर धमक असेल तर आमच्या समोर या, हे रात्रीचे कृत्य करू नका. आणि रात्रीचे पण करायचे असतील तर सांगा आम्हाला, आमच्या ती पण धमक आहे. मोगलाई आम्ही अशीच पळून लावलेली आहे, तुम्ही तर काही नाही, आता आमचं राज्य आहे. हे हिंदुत्ववादी सरकार ज्या पद्धतीने काम चालू आहे त्याचा हा धसका आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या पद्धतीने आम्हाला लय वेळ लागणार नाही त्या पद्धतीने तुम्हाला गप करायला. पण हे फ्लेक्स सुद्धा ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केलं त्या संविधानाचा आदर राखून त्याचं आम्ही आयुक्तांची महापालिकेची परवानगी घेऊन ते फ्लेक्स लावलेले. तुम्ही कोणत्या संविधानाचं पालन करता? ही कोणती जात आहे संविधानाला पायमल्ली करणारी? हे तुम्ही सगळ्यांनी, हे समाजाने आता लक्षात घेणं गरजेचं आहे. यांना संविधान विविधान काही कळत नाही, यांना फक्त हिरव्या सापांना फक्त त्यांची जिहादी वृत्ती कळती. पण ती जिहादी वृत्ती ही छत्रपतींचे मावळे जागेवर ठेचल्याशिवाय राहणार नाही. कोणाच्या जर पार्श्वभूमीत जर दम असेल तर आज रात्री यांनी परत कृत्य करायचं. 11चा टायमिंग देतो, कोणाला यायचं असेल तर या. यांना आज 11 वाजता परत त्यांच्या पायानी परत घरी जातात का मग बघतो आम्ही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.